नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता कला राहुलचं कारस्थान कशाप्रकारे उघड करेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मित्रांनो, आपण तर पाहिलंच आहे की अद्वैत आणि कला या सगळ्याच्या मागे सूत्रधार कोण आहे याचा शोध घेत असतात. आता कलाने एक नवीन शक्कल लढवलेली असते, ती म्हणजे वेषांतर करून श्रीनाथ ज्वेलर्समध्ये जाणं. आता त्याप्रमाणे कला आणि अद्वैत श्रीनाथ ज्वेलर्समध्ये गेलेलेही असतात आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या हाती भक्कम असा पुरावा लागलेला असतो, तो म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्समध्ये असणाऱ्या छोट्यात छोटीही डिझाईन ही चांदेकर ज्वेलर्समधीलच असते. त्यांनी नुकतेच लॉन्च केलेले दागिनेही चांदेकर ज्वेलर्सचेच असतात, म्हणजे कलाने केलेले डिझाईन. आता कलाच्या डिझाईन त्यांच्यापर्यंत कशा पोहोचत आहेत हे मात्र कला आणि अद्वैतला कळत नाही. आता अद्वैत फोनवर बाहेर बोलण्यासाठी आलेला असतो आणि त्याचवेळी डिझायनिंग डिपार्टमेंटचं अद्वैतने बोलणं ऐकलेलं असतं आणि म्हणूनच अद्वैत ठरवतो की आता याच्या मागूनच जाऊन सत्य शोधावं. तर त्याचवेळी कलाचा लक्ष राहुलकडे जातो, कारण राहुल गौरवशी बोलण्यासाठी तिथेच आलेला असतो. पण अद्वैत काही कलावर विश्वास ठेवायला तयार नसतो. अद्वैत म्हणतो, राहुल इथे येऊच शकत नाही आणि माझ्या भावावर माझा पूर्ण विश्वास आहे. आता अद्वैतने डिझाईन डिपार्टमेंटमधील सर्व डॉक्युमेंट आपल्या हातात घेतलेले असतात आणि तिथे असणाऱ्या सर्व डिझाईन त्याने पाहिलेले असतात. आता त्या कॅटलॉगमध्ये असणाऱ्या डिझाईन या चांदेकर ज्वेलर्समध्ये बनलेल्या असतात आणि म्हणूनच आता तो गौरवला जाब विचारण्यासाठी त्याच्या समोर जातो. आता गौरवनेच पोलिसांना बोलावलेलं असतं. आता गौरवने पोलिसांना बोलावून अद्वैतचं काम अगदी सोपं केलेलं असतं. आता पोलीस गौरवला याविषयी जाब विचारतात, परंतु गौरव सारवासारवीची उत्तरं देत असतो. दुसरीकडे राहुल दरवाजाच्या आडून हे सगळं काही दृश्य पाहत असतो. आता राहुल काही त्या बिळातून बाहेर यायला तयार नसतो. राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक गौरव परांजपे यांना इन्स्पेक्टर साहेब विचारतात की तुम्हाला ह्या डिझाईन कुठून मिळाल्या आहेत? तर गौरव म्हणतो की आमच्या सोर्सेसकडून. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मग तुम्ही तुमच्या सोर्सेसला इथे बोलावून घ्या. आता मात्र पूर्णपणे गौरव घाबरून गेलेला असतो. गौरव त्यांना थापा मारण्याचं काम करतो आणि त्यांच्याकडे असणाऱ्या एका व्यक्तीला समोर उभं करतो. परंतु या गोष्टीवर कला अद्वैतचा अजिबातच विश्वास नसतो. या सगळ्यामागे कोणीतरी आहे हे कला अद्वैतला चांगलंच माहीत असतं. आता अद्वैत गौरवची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, तुला खरं सांगावंच लागेल. परंतु काही केला गौरव मात्र खरं सांगायला तयार नसतो. आता गौरवच्या ह्या थापांवर कला अद्वैतचा तर विश्वास नसतो, परंतु आता अद्वैत म्हणतो की तुम्हाला या सगळ्याची चौकशी करावीच लागेल. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चांदेकर तुम्ही काळजी करू नका, या सगळ्याची चौकशी तर आम्ही करणारच आहोत. आणि म्हणूनच श्रीनाथ ज्वेलर्सच्या सी सी टी व्ही फुटेजचं रेकॉर्ड आता पोलीस घेऊन जातात. तर दुसरीकडे कला अद्वैत घरी येतात. आता कला आणि अद्वैत विचार करू लागतात. अद्वैत कलाला म्हणतो की आपल्या डिझाईन तिथपर्यंत पोहोचल्या आहेत म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे, कोणीतरी नक्कीच हातमिळवणी केली आहे आणि म्हणूनच या डिझाईन तिथपर्यंत पोहोचत आहेत.
तर कला म्हणते, हे सगळं काही होत असताना मला तरी असं वाटते की अशी व्यक्ती आहे की जी आपल्या अवतीभोवती असते, तिला आपल्याबद्दल सगळं माहीत आहे. या डिझाईन जरी ऑफिसमध्ये आपण ठेवत असलो तरी त्याबद्दलचं त्या व्यक्तीला माहीत आहे. हिरेच नाही तर या डिझाईनही तिथपर्यंत पोचतात. म्हणजेच आपल्याला असा शोध घ्यावा लागेल की ती व्यक्ती आपल्याला रंगेहात पकडावी लागेल. तर अद्वैत म्हणतो, पण ते कसं शक्य आहे? कला म्हणते, माझा अजूनही संशय राहुलवरच आहे. चांदेकर, मी तुला म्हणाले होते की राहुल गौरवच्या केबिनमध्ये आहे, परंतु तू माझ्यावर विश्वास ठेवला नव्हतास. अद्वैत म्हणतो की हो, माझ्या भावावर माझा पूर्ण विश्वास आहे, माझा या तुझ्या गोष्टीवर विश्वास नाही. कला म्हणते, चांदेकर ठीक आहे, तुझा जर विश्वास नसेल तर आपण एक गोष्ट करू शकतो. तर अद्वैत कलाला विचारतो, कोणती? आता अजून काही गोंधळ घालायचा नाही. तर कला म्हणते की नाही, आपल्याला तर माहीतच आहे की राहुलचा ड्रायव्हर वेगळा आहे आणि म्हणूनच मला असं वाटते की आपण राहुलच्या ड्रायव्हरची चौकशी करायला हवी, कदाचित ड्रायव्हर दादाच आपल्याला सांगू शकतात. तर आता अद्वैत म्हणतो, पण हे कसं शक्य आहे? कला म्हणते की हो, राहुल जर श्रीनाथ ज्वेलर्समध्ये गौरवला भेटायला गेला असेल तर ड्रायव्हर दादांना नक्कीच माहीत असेल, ते आपल्याला नक्कीच सांगू शकतात की आता ते नक्की कुठे जाऊन आले आहेत. तर अद्वैत म्हणतो, माझा या गोष्टीवर विश्वास नाही, परंतु तुझ्या समाधानासाठी मी हे करायला तयार आहे. आणि म्हणूनच आता अद्वैत आणि कला ड्रायव्हर दादांना विचारायला जातात, परंतु नेमकी राहुलने गाडीच नेलेली नसते. आता राहुल गौरवला भेटण्यासाठी आपली गाडी न घेता गेलेला असतो. आता मात्र कलाच्या मनात दाट संशय निर्माण होतो. कला अद्वैतला म्हणते, चांदेकर तू पाहिलंयस ना? अद्वैत म्हणतो, काय पाहिलंय? कळालंय ना तुला की राहुल कुठेही गेला नाही? तर कला म्हणते, चांदेकर हाच तर मोठा संशय आहे, कारण राहुल आपल्या गाडी व्यतिरिक्त कुठेही जात नाही, नेहमी जाताना तो ड्रायव्हर दादांनाच घेऊन जातो. मग आजच्या वेळी ड्रायव्हर दादा म्हणालेत की मी सरांना विचारलं होतं की कुठे जायचं आहे, परंतु त्यावर राहुल त्यांना काय म्हणाला की आज मी एकटाच जाईन, असं म्हणत राहुल तिथून निघून गेला. याचाच अर्थ राहुल कोणालाही काही कळू नये म्हणूनच आपली गाडी घेऊन गेला नसावा. अद्वैत म्हणतो, झालं तुझं काही कुठे थांबतच नाहीये ना राहुलवर संशय घेणं, सतत राहुल राहुल राहुल, आता कसं सिद्ध करणार आहेस? आणि काही झालं तरी हे सिद्ध होऊ शकत नाही की राहुल श्रीनाथ ज्वेलर्समध्ये गेला होता, कारण राहुल श्रीनाथ ज्वेलर्समध्ये जाणं शक्यच नाही. अरे माझा भाऊ त्यांच्याशी हातमिळवणी का करेल? कला म्हणते, हे मी तुला सिद्ध करून दाखवेनच, कारण मी राहुलला गौरवच्या केबिनमध्ये पाहिलं होतं. अद्वैत म्हणतो, तू सिद्ध करणार असशील तर माझी काहीच हरकत नाही, जर सिद्ध झालं तर नंतर काय करायचं हे मी बघेन, पण सिद्ध जर नाही झालं तर गाठ माझ्याशी आहे. आता कला म्हणते, काही करून सिद्ध करावंच लागेल. कला विचार करते, त्याचवेळी तिच्या लक्षात येतं की समजा श्रीनाथ ज्वेलर्समधील C C T V footage पाहिलं तर नक्कीच कळू शकतं की राहुल तिथे गेला होता की नाही.
कारण चांदेकर ज्वेलर्समध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपण सी सी टी व्हीमध्ये पाहू शकतो की आपल्याजवळ कोण आलं आहे आणि कोण गेलं आहे. आणि शेवटी ज्वेलरी शॉप म्हटल्यावर तेवढी जोखीम तर घेतलीच जाणार, सी सी टी व्ही तर असणारच. म्हणजे C C T V footage check केल्यानंतरच सगळं काही कळू शकतं, परंतु ते मिळवायचे कसे? त्याचवेळी कलाच्या लक्षात येतं की इन्स्पेक्टर साहेब सी सी टी व्ही फुटेजचं रेकॉर्ड घेऊन गेलेले असतात आणि म्हणूनच कला आता पोलीस स्टेशनला पोचते आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते की साहेब, मला तुमची खरंच एक मदत हवी आहे. आता कला एवढी पोटतिडकीने सांगत आहे आणि सत्याचा विचार करत आहे, सत्याच्या बाजून लढा देत आहे आणि म्हणूनच इन्स्पेक्टर साहेब कलाला मदत करायला तयार होतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुम्हाला काय मदत हवी आहे? कारण तुमच्या बोलण्यातून असं वाटत आहे की तुमचा यामध्ये काही दोष नाही, त्यामुळे तुम्हाला जी मदत हवी ती आम्ही करायला तयार आहोत. कला म्हणते, thank you inspector साहेब, मला एवढीच मदत हवी आहे की श्रीनाथ ज्वेलर्समधील C C T V footage मला पाहायचं आहे. आणि आता ज्यावेळी कला ते C C T V footage पाहते त्यावेळी कलाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण राहुल गौरवच्याच केबिनमध्ये असतो आणि तो श्रीनाथ ज्वेलर्समध्ये त्याचवेळी पोहोचलेला असतो. आणि हे सगळं कलाला आठवतं आणि कला म्हणते, याचा अर्थ मी जी व्यक्ती पाहिली होती ती राहुलच होती. आता मी चांदेकरला सिद्ध करूनच दाखवेन की या सगळ्यामागे राहुल आहे. आणि म्हणूनच कला आता ते सी सी टी व्ही फुटेजचं रेकॉर्ड आपल्या मोबाईलमध्ये घेते आणि घरी येते. आता घरातील सर्वांनाच कला एकत्र बोलावते आणि म्हणते, चांदेकर, मी तुला म्हणाले होते ना की ज्याप्रमाणे आपल्याला गुरुजी मंदिरात म्हणाले की कुंपणच शेत खात आहे, मग हे कुंपण आपल्या घरचंच आहे, असं म्हणत आता कलाने अद्वैतला तो व्हिडिओ दाखवलेला असतो. आता तो व्हिडिओ पाहिल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. आत्तापर्यंत भावावर विश्वास ठेवणारा अद्वैत आता तो व्हिडिओ पाहून मात्र पूर्णपणे हादरून गेलेला असतो, कारण आपला भाऊ असं काही करूच शकत नाही यावर अद्वैतचा पूर्ण विश्वास असतो. परंतु कलाने आणलेला पुरावा की त्यावरून हे सिद्ध होतं की राहुल आणि गौरव परांजपे हे एकमेकांना मिळून आहेत. तर आता हे समजल्यानंतर अद्वैत रागानेच आता राहुलकडे पाहू लागतो. सर रोहिणी आत्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेल्या असतात. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, या अद्वैतला नक्कीच काहीतरी पुरावा सापडला आहे. तर सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत काय आहे ते, असं म्हणत आता सरोज मॅडम तो व्हिडिओ पाहतात. सरोज मॅडमना सुद्धा खूप राग आलेला असतो, परंतु कलाचा राग एवढा अनावर होतो की कला कुठलाही विचार न करता राहुलच्या कानाखाली मारते आणि म्हणते, राहुल, मला वाटलंच होतं की या सगळ्यामागे तू असशील, परंतु तू असं करशील असं कधी वाटलंही नव्हतं. अरे तुझ्यावर तर चांदेकरचा पूर्ण विश्वास होता आणि तरीसुद्धा तू असं केलंयस. तर इकडे कला ही येतानाच पोलिसांना घेऊन आलेली असते. तर आता इन्स्पेक्टर साहेब राहुलला त्याचा गुन्हा कबूल करायला सांगतात, परंतु राहुल काही गुन्हा कबूल करायला तयार नसतो. आता इन्स्पेक्टर साहेब आपल्या खाकी वर्दीचा हिसका दाखवताच राहुल खडाखड बोलत आपला गुन्हा कबूल करतो. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. रोहिणी त्यांना चांगलाच घाम फुटलेला असतो. तर आबा म्हणतात, राहुल, अरे हे करत असताना तुला लाज नाही का वाटली? अरे स्वतःच्या भावाला असं उद्ध्वस्त करताना, त्याला पोलीस कोठडी देत असताना तुला कसंच काही वाटलं नाही का?
तर त्यानंतर आता कला म्हणते, आता तर मी तुला सोडणार नाही, कारण तू जे काही केलंयस त्यामुळे चांदेकर ज्वेलर्स हे नाव खराब झालंय. या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. तुला कळतंय का राहुल? अरे आजोबांनी किती मेहनतीने हे नाव उभं केलं होतं आणि त्यानंतर चांदेकरने ते नाव वाढवण्याचा प्रयत्न केला. आज मार्केटमध्ये आणि आज सगळीकडे चांदेकर ज्वेलर्सची जी बदनामी होत आहे ती तुझ्यामुळे, ग्राहकांचा असणारा विश्वास तुझ्यामुळे उडाला आहे. हे सगळं काही तुझ्यामुळे घडलं आहे. तुझ्यामुळे चांदेकरला पोलीस कोठडी झाली आणि या सगळ्याला तू जबाबदार आहेस आणि या सगळ्याची तुला शिक्षा तर मिळायलाच हवी. मी तुला सहजासहजी सोडणार नाही. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर, मी तुला अगोदरच म्हणाली होती की तुला ज्याने कोणी या सगळ्यामध्ये अडकवलं आहे त्याला मी सोडणार नाही. तर आबा म्हणतात, कला, आज तू जो निर्णय घेशील तो आम्हाला मान्य आहे, कारण तू तुझ्या नवऱ्यासाठी जे काही पाऊल उचललेस आणि याचा शोध घेतलास आणि या सगळ्याच्या मुळाशी जाऊन या माणसाला पकडलेस, त्यानंतर आज तू जो निर्णय घेशील तो आम्हाला मान्य आहे. तर कला म्हणते, मी निर्णय घेणार परंतु कायद्याच्या चौकटीत बसून. असं म्हणत कला आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही यांना घेऊन जा आणि तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. आम्ही कोणीही यांना बेलवर बाहेर काढण्यासाठी येणार नाही. रोहिणी आत्या कलासमोर हात जोडतात आणि म्हणतात, कला, अगं हा विषय इथेच संपव. अगं शेवटी आपल्या घराण्याचं नाव आहे. राहुलला जर पोलीस घेऊन गेलेत तर आपल्या नावाची बदनामी होईल. तर कला म्हणते, हो का रोहिणी मॅडम, परंतु हा विचार राहुलने का नाही केला की ज्या दिवशी चांदेकरला पोलीस घेऊन जात होते त्यावेळी तोही इथेच होता ना, आणि त्यावेळी तुम्हीही इथे होता, मग तेव्हा नाही तुम्ही हात जोडून विनंती केली की अद्वैतला घेऊन नका जाऊ? त्यावेळी तर तुम्ही सर्वजण तमाशा पाहत होता. आणि एवढंच काय तर नैनालाही पोलीस घेऊन जावेत असंच तुम्हाला वाटत होतं ना? नैनाताईची काही चूक नसताना तुम्ही तिच्यावर अविश्वास दाखवत होता आणि राहुल मात्र मुद्दामहून तिच्याशी गोड बोलण्याचा प्रयत्न करत होता, कारण या सगळ्यामध्ये राहुलचंच कारस्थान होतं. तर आता कला म्हणते, नैनाताई, तुला कळतंय का राहुलने तुला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला होता. आता नैना रागानेच राहुलकडे पाहू लागते. ती राहुलची कॉलर पकडत त्याला जाब विचारत म्हणते, राहुल, तू असं का वागलायस? अरे मी कुठे कमी पडले होते की या सगळ्यामध्ये तू मला अडकवायचा प्रयत्न केलास? स्वतःचा बचाव करण्यासाठी तू या सगळ्यामध्ये मला अडकवलंस. नाही राहुल, आता मी तुला सोडणार नाही. तर आता राहुल चिडतो आणि म्हणतो, गप्प बस नैना. नैना म्हणते, नाही, मी गप्प बसणार नाही. कला, मला तरी वाटते की तुला जी शिक्षा वाटेल ती याला दे. तर आता आबांनी आणि नैनानेही परवानगी दिलेली असते. रोहिणी आत्या कितीही हातापाया पडल्या तरीसुद्धा कला मात्र ऐकायला तयार नसते. तिला तो प्रसंग आठवतो की ज्या दिवशी अद्वैतला पोलीस घेऊन गेलेले असतात आणि म्हणूनच कलाचा खूप संताप झालेला असतो. कला म्हणते, राहुल, या सगळ्याची शिक्षा मी तुला देणार आहे. आता आबांनी तर राहुलला संपूर्ण चांदेकरांच्या या सगळ्या प्रॉपर्टीतून बेदखल केलेलं असतं आणि आबा म्हणतात, कला, तुला जी शिक्षा द्यायची आहे ती दे.
परंतु चांदेकर ज्वेलर्सचा मालक म्हणून मी आज एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे यानंतर राहुल चांदेकर ज्वेलर्समध्ये पाऊलही ठेवणार नाही. या सगळ्यातून मी त्याला बेदखल करत आहे. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्यांच्या तोंडचं पाणीच पळालेलं असतं. रोहिणी आत्या रागानेच राहुलकडे पाहतात, कारण तेलही गेलं तूपही गेलं हाती राहिलं थोपाटणं अशी अवस्था आता राहुल आणि रोहिणी आत्यांची झालेली असते. एकीकडे हिरे आणि पैसा मिळवण्याच्या नादात आता राहुलने सगळंच काही कमावलेलं असतं, परंतु आता या राहुलला आणि राहुलच्या या राक्षसी प्रवृत्तीला कला कोणत्या प्रकारची शिक्षा देईल? आणि आता तरी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरोज मॅडम कलाला घरची आदर्श सून म्हणून स्वीकारण्यास तयार होतील का? कलाने अद्वैतचा जीव वाचवलेला असतो आणि या सगळ्यातून तिने खरं तर चांदेकर ज्वेलर्स हे नाव वाचवलेलं असतं. आता कलाच्या या कामगिरीमुळे सरोज मॅडम तिला स्वीकारण्यासाठी तयार होतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.